garud puran adhyay 9. भगवंता, आपण मला आतुरदानाविषयी सखोल असं मार्गदर्शन केलं. आतुरदान केल्याने मनुष्याच्या देहाला कशी मुक्ती प्राप्त होते सांगितली. आता अंतकाळाच्या वेळी, ज्यावेळी माणसाचा अंतकाळ जवळ आला, देहत्यागाचा विधी काय आहे आणि अंतकाळाच्या वेळी जीवात्म्यानं काय करावं हे मला सांगा. त्यावेळी भगवंत म्हणतात, garuda, जगाच्या कल्याणासाठी विचारलेला हा तो प्रश्न अतिशय मार्गदर्शक ठरणार आहे. त्याचं उत्तर ऐक. ज्याविषयी जीवात्म्याचं मरण जवळ आलेलं आहे आणि मरणासन्न अवस्थेत असलेल्या मनुष्याला काय करावं? तुळशीच्या जवळ सारवून एक मंडल तयार करावं आणि सारवून त्या सारवणावरती तीळ टाकावे. तीळ टाकून त्याच्यावरती दर्भ अंतरावा. दर्भ अंतरून पांढरा शुभ्र स्वच्छ एक कपडा त्या दर्भावरती टाकावा आणि त्यावर भगवान श्री विष्णूंची मूर्ती ठेवावी. भगवंताची मूर्ती ठेवून जो मरणासन्न अवस्थेमध्ये असलेला मनुष्य आहे त्या मनुष्याला त्या मूर्तीजवळ झोपवावं. garuda, ज्या मनुष्याने आयुष्यभर पाप केले त्याने जर हा मरणाचा हा जो विधी आहे हा जर विधीपूर्वक जर केला तर निश्चितच त्याच्या सुद्धा देहाला मुक्ती लाभेल. ज्यावेळी त्या जीवाला त्या पांढऱ्या शुभ्र वस्त्रावरती मरणाच्या वेळी झोपवलं जातं त्यावेळी भगवंताची जी शालिग्रामाची मूर्ती आहे त्याच जवळ ठेवलेली असावी. एक मंडल तयार करावं त्याच्या भोवती. मंडल तयार केल्याशिवाय दानविधी किंवा इतर विधी करू नये. मरणाच्या वेळी अंतकाळी राम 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 स्मरण करावं.
ज्यावेळी काही क्षणार्धात त्या व्यक्तीचा प्राण जाणार आहे त्यावेळी त्याला अधांतरी ठेवू नये. अधांतरी म्हणजे जमिनीपेक्षा थोडंसं वर, पलंगावर, कॉटवर किंवा बाजेवरती झोपू नये, कारण अधांतरी झोपवलेल्या मनुष्याजवळ यमाचे यमदूत येतात. जे राक्षस आहेत, जे यमाचे दूत आहेत ते येतात आणि यमपाशात बांधून घेऊन जातात. त्यामुळं काही क्षणार्धावरती ज्या मनुष्याचं मरण आलेलं आहे त्यावेळी त्याला तुळशीच्या जवळ त्या केलेल्या अंथरुणावरती झोपवावं. आता तुळशी जवळच का झोपावं त्याविषयी मी तुला सखोल माहिती सांगतो garuda. तुळस जी आहे सर्व वृक्षांमध्ये सर्वापेक्षा पवित्र असणारी तुळस आहे. मरणाच्या वेळी ज्यावेळी जीवानं नामस्मरण करणं जर होत नसेल किंवा वाचा जर बंद पडलेली असेल तर बंद पडलेल्या वाचेनं सुद्धा मनाने राम नाम स्मरण करावं. रामाचं, कृष्णाचं, शिवाचं, बौद्धाचं ध्यान केल्यानं काय होतं? ही माझी रूप आहेत. हरी आणि हरामध्ये भेद करू नये. ज्यावेळी तो जीव अंतर्मनाने माझं अंत्यकाळी स्मरण करतो, निश्चितच तो विष्णू लोकाला प्राप्त होतो. अंतकाळाच्या वेळी त्या मानसाच्या तोंडामध्ये एक तुळशीचं पान द्यावं आणि तुळशीच्या मंजुळा द्याव्यात, जेणेकरून तो जीव पापी जरी असला तरी मोक्षपदाला प्राप्त होईल. देहत्यागाचा हा जो विधी आहे, पापी जीवात्म्याने जरी केला तरी त्याला मुक्ती प्राप्त होते. मुक्ती प्रदान करणारा हा देहत्यागाचा विधी आहे. मरणाच्या वेळी भगवंताचे पार्षद ज्यावेळी त्या पुण्यात्माला न्यायला येतात का, त्यावेळी त्याचा देहत्यागाचा हा विधी जर व्यवस्थित झालेला जर असेल तर त्या जीवात्म्याला विष्णुपदाला घेऊन जातात.
आयुष्यभर ज्यांनी पापकर्म केले, पुण्यकर्म केले, त्यांच्या कर्माचा भोग तर त्यांना भोगावाच लागतो, परंतु पापी का होईना जीवात्मा असेल, हा देह त्यागाचा विधी करत जावा. मरणावस्थेमध्ये असलेल्या माणसाला का बाजेवरून खाली उतरवतात? त्याचं कारण हेच आहे. गरुड पुराणांनी सांगितलेलं आहे की त्या मनुष्याला अधांतरी ठेवू नये, म्हणून तर माणसाला बाजेवरून खाली ठेवतात. काही क्षणार्धामध्ये त्याचा जीव जाईल, त्याला दूध पाजतात. दूध पाजू नये. भगवंत काय सांगतात, ज्यावेळी जीव मरणावस्थेमध्ये असतो, देहत्यागाच्या वेळी अन्न आणि पाणी वर्ज्य करावं, केवळ भगवंताचं नामस्मरण करावं. राम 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 राम. आयुष्यामध्ये अन्न का वाटोळ करू नये म्हणतात? कारण ज्यावेळी माणसाच्या प्रारब्धामध्ये असलेले जेवढं अन्न संपतं ना, मरतेवेळी म्हणतात बघा, 2 महिने झालं अन्नाचा एक कण नाही, त्याच्या आयुष्यातलं अन्न संपलं ना, मग तो अन्न ग्रहण कसं करेल? आणि भगवंतांनी सुद्धा सांगितलेलं आहे, मरणाच्या वेळी अन्न त्याग करून टाकावा. आणि अन्न त्याग करून भगवंत म्हणतात त्याला त्या देहत्यागाच्या विधीविषयी सर्व मनुष्याला माहिती असावं. दर्भ का अंतरावा, तुळशीच्या सावलीमध्ये पापक्षालन करण्याची शक्ती आहे, त्यामुळं तुळशीच्या सन्निध त्याला झोपवावं, कारण तुळस ही तुळशीच्या रोपाची सावली ही भवताप दूर करते. तुलसी विटपस्थानम ग्रहे यस्वा वतिष्ठते तत् ग्रहम तीर्थरूपम हिनयाम ती यम किंकरः. ज्याच्या घरी तुळस असते का, ते घर तीर्थक्षेत्रा समान असतं आणि त्या घरामध्ये यमाचे किंकर प्रवेश करू शकत नाही. एवढं विशेष असं महत्व तुळशीला आहे. त्यामुळं आपल्या घरामध्ये तुळस असावीच. दररोज तुळशीची पूजा करावी. तुळशीचे पान आणि मंजिरा धारण करून जो प्राण सोडतो, पापी जरी असला तरी यम त्याला पाहू शकत नाही.
तीळ आणि दर्भ या अंथरुणावर, तिळाच्या आणि दर्भाच्या अंथरुणावर भगवान श्रीविष्णूंच्या शालिग्रामाजवळ जो मरतो का, तो निपुत्रिक जरी असला तरी तो विष्णुपदाला प्राप्त होतो. garuda, तीन जातींची तीळ आहेत, पांढरे, काळे आणि तांबूस. तिन्ही जातींचे तीळ देहिक, वाचिक म्हणजे काया, वाचा आणि मनाने तिन्ही केलेल्या पापाचं नाश करणारे हे तीळ आहेत. आणि तीन जातीचे तीळ, दर्भ आणि तुळस या तिन्ही वस्तू पवित्र आहेत. अधोगतीकडे निघालेल्या मरणासन्न व्यक्तीला सुद्धा दुर्गतीपासून सुटका मिळते. तीळ भगवंताच्या घामापासून उत्पन्न झालेले आहेत, त्यामुळे तीळ पवित्र आहेत. जो दर्भ आहे, दर्भ भगवंताच्या केसापासून उत्पन्न झाला, भगवान श्री विष्णूंच्या. त्या दर्भाच्या बुडामध्ये भगवान ब्रह्मा आहेत, खोडामध्ये श्री विष्णू आहेत आणि त्या दर्भाच्या शेंड्यावरती महादेव आहेत. त्यामुळे दर्भ पवित्र आहे. आणि त्या तिळावर झोपवल्यामुळं दैत्य, दानव आणि राक्षस हे नाश पावतात. आणि दर्भाची उत्पत्ती भगवंताच्या केसापासून झाली, म्हणून त्यांच्या स्पर्शाने स्वर्गप्राप्ती होते. आता पवित्र वस्तू कोणकोणत्या आहेत त्या भगवंतांनी सांगितलेल्या. दर्भ, अग्नी, मंत्र, तुळस, ब्राह्मण आणि गाय या पवित्र वस्तू आहेत. परंतु ब्राह्मण पवित्र कोणता? जो आचार धर्म पाळून आहे, ज्याचं आचार शुद्ध आहे, शास्त्रांनी सांगितलेल्या शास्त्रवचनाप्रमाणे जो आचार धर्म पाळून आहे, जो अंत्यविधीचं व श्राद्धाचं भोजन करत नाही, असा ब्राह्मण. भगवंत सांगतात, दर्भ, अग्नी, मंत्र, तुळस, गाय यांचा कितीही वेळा जर उपयोग केला तरी सुद्धा ते तेजहीन कधीच होत नसतात. परंतु अग्नी किती वेळा वापरला तरी तेजहीन होत नाही. दर्भाचं सुद्धा तसं आहे. दर्भ, अग्नी, त्यानंतर मंत्र, तुळस आणि गाय. परंतु याला सुद्धा अपवाद काही गोष्टी आहेत.
पिंडदानामध्ये जो दर्भ वापरलेला आहे का, तो दर्भ पुन्हा वापरासाठी घेता येणार नाही. आणि अग्नी, जो अग्नी चितेचा आहे, चितेचा अग्नी निर्माल्य म्हणजेच टाकाऊ आहे. आता garuda पुढे ऐक, भगवंत सांगतायत, मरणोन्मुख मनुष्य गाईच्या शेणानं जमीन सारवून त्याच्यावर दर्भ अंथरून त्याच्यावर ठेवावा. खाटेवर त्याला झोपू नये, कारण जी स्वच्छ आणि बिनडागाची जी जमीन असते का, मुळातच ती पवित्र असते आणि तशी नसेल तर सारवल्यानंतर ती जमीन पवित्र होते. आता शास्त्राचं प्रमाण आहे का, न सारवलेल्या जमिनीत किंवा जमिनीपासून वर अधांतरी खाटेवर राक्षस, भूत, प्रेत आणि पिशाच्च या ठिकाणी यमदूतांना प्रवेश करता येत नाही. राक्षसाश्च पिशाचाश्व भूतः प्रेताय मानुगः अलिप्त देशे खटवाया मम तरिक्षे विशंतिच सांगतात. कारण न सारवलेल्या म्हणजे अधांतरी ठेवलेल्या खाटेवर राक्षस, भूते आणि पिशाच्च यमदूतांना या ठिकाणी प्रवेश करता येतो. जो खाटेवर झोपवलेला आहे का त्या ठिकाणी यमदूतांना प्रवेश करता येतो. यासाठी जमीन सारवून त्या ठिकाणी मंडल तयार करावं आणि मरणासन्न व्यक्तीकडून देवपूजा म्हणजे मंडन केल्याशिवाय देवपूजा वगैरे करू नये. असो तर त्या मनुष्याला त्या जागी निजवावं, सारवलेल्या जागी त्याच्या मुखामध्ये सोनं किंवा रत्न ठेवावं. भगवान श्रीविष्णूंची जी शाळीग्रामाची मूर्ती ठेवलेली आहे त्या शाळीग्रामाचं भगवंताच्या चरणांचं जे चरणतीर्थ त्या मरणासन्न झालेल्या व्यक्तीला पाजावं. आणि शाळीग्रामाच्या तीर्थाचा जर एक थेंब सुद्धा जर त्याच्या पोटामध्ये गेला तर तो माणूस पापमुक्त होऊन वैकुंठामध्ये जातो. त्याचप्रमाणे मरणातूर जो व्यक्ती आहे त्याला गंगाजल पाजावं. गंगाजलामुळे महापातके नष्ट पावतात. गंगाजलाचं महत्व शास्त्रांनी एवढं वर्णन केलेलं आहे, ऐका. इतर जे तीर्थक्षेत्र आहेत त्या तीर्थक्षेत्रामध्ये स्नान विधी केल्यानंतरच ते पापातून मुक्ती करतात, परंतु गंगा ही एक अशी नदी आहे, नदी म्हणताच येणार नाही, गंगा माता आहे. गंगेच्या तीर्थाने, केवळ त्या तीर्थाच्या स्पर्शाने मनुष्याची पापे मुक्त होतात. त्याविषयी ग्रंथकर्त्यांनी एक उपमा दिलेली आहे. ग्रंथकर्ते म्हणतात, अग्निम प्राप्ययता तार्क्ष तुलराशीर्विनश्यती तथा गंगा बुनानीन पातकम भस्मा साध भवेत. ज्याप्रमाणे कापसाच्या ढिगाला एक ठिणगी सुद्धा लागलेली असता संपूर्ण ते कापसाचा ढीग जसा जळून भस्म होतो, त्याप्रमाणे गंगोदक जे आहे, गंगेचं जे उदक आहे, गंगेच्या तीर्थाचा एक थेंब सुद्धा जर त्या मरणासन्न झालेल्या व्यक्तीच्या जर पोटामध्ये केला तर त्याच्या देहाला निश्चित मुक्ती भेटते आणि पातक नाश करणारा हे गंगेचं उदक आहे, पवित्र असणार गंगेचं उदक. आणि गंगा जल पिण्याने पापे जळून नष्ट होतात. आणि सूर्यकिरणांनी जे तापलेलं गंगेचं जे उदक आहे का, गंगेचं पाणी आहे, ते जर त्या मरणासन्न व्यक्तीला जर पाजवलं तर तो निश्चितच विष्णू लोकाला प्राप्त होतो. गंगा गंगा किंवा गंगेचं उदक त्यावेळी जर उपलब्ध होत नसेल तर त्या मरणासन्न झालेल्या व्यक्तीने काय करावं? गंगा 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 नामाचा नुसता उच्चार जरी केला तरी सुद्धा गंगा पावन करते. वाचे म्हणता गंगा गंगा होय पाप भंगा. आपल्या वाचेने गंगा गंगा जरी म्हणाल तरी सुद्धा पापाचं क्षाळन करणारी ही गंगा आहे. हजारो लाखो पाप्यांना मुक्त करणारी गंगा माता. त्या गंगेच्या केवळ नामस्मरणाने सुद्धा जीव तरून जातात. अगोदरच्या काळी किंवा आताच्या काळी सुद्धा बरेच जण तीर्थाच्या नावावरून आपल्या मुलांची नावे ठेवायची. गंगा नाव का ठेवतात? तर गंगा नाव ठेवण्यामागचं कारण आहे की गंगा नामामध्ये, त्या नामस्मरणामध्येच इतकी ताकद आहे की अंत्यकाळी जर ते नामस्मरण जर तोंडामध्ये जर आलं, garuda अजामिळ नावाचा अतिशय दुष्ट व्यक्तीच्या नाव मुखामध्ये मरणाच्या वेळी नारायण नाव आलं होतं. श्रीमद भागवतामध्ये अजामिळाची कथा येते. अजामिळ नावाचा व्यक्ती खूप पापकर्म त्यांनी आयुष्यभर केली, परंतु त्याच्या मुलाचं नाव ठेवलेलं होतं नारायण. अंत्यकाळी नारायणाचं नाव त्याच्या मुखामध्ये आलं. ज्यावेळी यमदूत त्याला न्यायला आले त्यावेळी त्याने घाबरून नारायण म्हटलं, भगवंताचं नाव नव्हतं घेतलं. परंतु देवाच्या नामाची महती कशी आहे तुम्ही जाणीवपूर्वक घ्या, द्वेषभावनेने घ्या, तरी सुद्धा मुक्ती प्रदान करणारा भगवंताचं नाम आहे. ज्याप्रमाणे तुम्ही नकळत किंवा जाणीवपूर्वक अग्नीमध्ये बोट घालता, हात घालता, हात जसा भाजून निघतो, त्याचप्रमाणे द्वेष करण्यासाठी कसंही भगवंताचं नाव मुखामध्ये येऊ द्या, ते निश्चितच या पापी जीवांना मुक्त करणार आहे. त्यामुळं संसारातून तारून नेण्यासाठी गंगाजल अवश्य पीत जावं. प्राण मरणासन्न झालेल्या व्यक्तीच्या कंठामध्ये जरी प्राण आला आणि त्याच्या मुखामध्ये जर कंठामध्ये जर नाव गंगेचं जर आलं तर तो जीव निश्चितच विष्णुलोकी जातो आणि पुन्हा पृथ्वीवर कधीही येत नाही. वाचा जरी माणसाची बंद पडलेली असली तरी श्रद्धापूर्वक मनाने गंगेचं स्मरण करावं, गंगाजल प्यावं, शक्य झालं तर भागवत ऐकावं. भागवत का ऐकावं? कारण समूळ दोष ताप नष्ट करणार भागवत आहे. मरणासन्न झालेल्या व्यक्तीने मरताना जर भागवताचा एक श्लोक जरी म्हटला किंवा अर्धा श्लोक जरी म्हटला, सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः, एवढं जरी म्हटलं भगवंता, किंवा तेही जमत नसेल राम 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 राम, तरी सुद्धा तो विष्णू लोकामध्ये जातो. भगवंत सांगतात अंतकाळामध्ये वेद उपनिषद यांचा पाठ करावा किंवा महादेवाची स्तुती करावी, विष्णूची स्तुती करावी, ती मोक्ष देणारी आहे. मरणाची वेळ जवळ आल्यावर माणसानं अन्न पाणी वर्ज्य करावं आणि आतुर संन्यास घ्यावा. आतुर संन्यासाविषयी आपण विस्तृत माहिती कधीतरी कुठल्या तरी अध्यायामध्ये घेऊ. आणि भगवंत सांगतात प्राणकंठाशी आले असताना एखाद्या जीवानं जर म्हटलं मी संन्यास घेतला असं जर त्या जीवानं बोलला तर तो विष्णू लोकामध्ये जातो आणि पुन्हा या पृथ्वीवर जन्माला येत नाही.
आणि भगवंत सांगतात, garuda, अशा प्रकारे जो पुण्यात्मा आहे त्या पुण्यात्माचा जीव वरच्या द्वाराने बाहेर पडतो. अशा पुण्यात्माचे जीव मुखातून, नाकातून किंवा नासिकामधून किंवा डोळ्यामधून, कानातून अशा पुण्यात्माचा जीव बाहेर पडतो, जे पुण्यात्मा आहेत ते. आणि केवळ जो योगी आहे, योग धारण करणारा, त्याचाच प्राण. जे हे टाळू आहे का टाळू, जन्मलेल्या वेळी ज्या इथं खड्डा असतो का, टाळू माखून आई ते खड्डा बुजवते, फक्त योग्यांचाच प्राण त्या ठिकाणावरून जातो. भगवंत सांगत आहेत, ज्यावेळी शरीरामध्ये प्राण आणि अपान हे वेगवेगळे होऊन सुंदर असणारा प्राणेश्वर ज्यावेळी शरीरातून बाहेर पडतो त्यावेळी तो बाहेर काय काय घेऊन पडतो. शुद्ध असलेला तो प्राण सोबत भावना, विषय आणि या इहलोकीमध्ये केलेली कर्म हे सगळ्या गोष्टी घेऊन तो प्राणेश्वर बाहेर पडतो. आणि ज्यावेळी प्राणेश्वर बाहेर पडतो त्यावेळी काळाने ताब्यात घेतलेलं ते शरीर कसं दिसतं, जसा मुळामधून उपटलेला वृक्ष कोसळून पडतो तसं पडतं. आणि तेव्हा ते निर्जीव झालेलं शरीर इतरांना किळसवान, भीतीदायक, घाणेरडं आणि दुर्गंधीयुक्त वाटू लागतं. त्या शरीराच्या तीन अवस्था होतात. त्या अवस्थेपूर्वी मी तुला एक गोष्ट सांगतो garuda. ज्यावेळी माणसाचा जीव जातो त्यावेळी त्याच्या आपतेष्टांनी रडू नये, माझ्या नामाचं नामस्मरण करावं. भगवंत सांगतात, ते जे प्राणेश्वर गेल्यानंतर शरीरातून त्याच्या जे तीन अवस्था होतात त्या तीन अवस्था भगवंत सांगत आहेत. एक तर त्या शरीराचे सडून किडे पडतात, किंवा त्या शरीरामध्ये तीव्र अशी दुर्गंधी सुटते, किंवा ते शरीर मग जाळून टाकतात. मग असं असणारं हे नाशिवंत शरीर, त्या शरीराचा माणसाला कशासाठी गर्व होतो, कशासाठी एवढा माणूस अहंकारी होतो?
नाशवंत असणार हे जे शरीर एक दिवस सोडून जायचं आहे. नाशवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. असं असणार हे नाशवंत शरीर, देह एक दिवस जर सोडून जायचं असेल तर मग गर्व का करावा? पाच तत्वाच्या मिश्रणातून हे शरीर निर्माण झालेलं आहे. पाच तत्व आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. या पाच तत्वापासून बनलेले हे शरीर आहे. ही जी पाचीच्या पाची तत्व आहेत, प्राणेश्वर बाहेर निघाल्यानंतर जी ती तत्व ज्यांच्या त्यांच्या तत्वाला जाऊन मिळतात. आणि मग जो सर्वव्यापी असणारा नित्य मुक्त जो आहे, जगाचा साक्षी शिवरूप असा जीव ज्यावेळी देहातून बाहेर पडतो तो अविकारी, अजन्मा आणि अमर असतो. जीव शरीरातून निघताना सोबत इंद्रिये विषयासहित इंद्रिय, भावना आणि कर्माचं गाठोडं घेऊन तो जीव बाहेर पडतो. मग तो पुण्यवासना आणि जी काही स्वकर्म केलेली आहे त्या स्वकर्मानुसार निर्माण झालेलं नवीन शरीर सूक्ष्म देहामध्ये तो जातो. ज्याप्रमाणे कुणी एखाद्याचं जर जुनं घर जळालं असेल, तो जसा नवीन घरामध्ये जाऊन संचार करतो, नवीन ग्रहामध्ये प्रवेश करतो, त्याप्रमाणे तो प्राणेश्वर या देहामधून निघून सूक्ष्म देहामध्ये प्रवेश करतो. आणि अशा वेळी garuda तो प्राणेश्वर बाहेर पडल्यानंतर जो पुण्यात्मा आहे, ज्यांनी पुण्य केलं, दान धर्म केला, त्यांना नेण्यासाठी भगवंताचे पार्षद येतात. विमान येतं, लहान घंटा लावलेले विमान, त्याला चामरे आहे, ध्वज आहे, देवदूत येतात आणि धर्माची तत्वे जाणणारे ते देव आहे. बुद्धिवान आणि जे धार्मिक मनुष्य आहेत त्यांच्यावरती प्रेम करणारे ते देवदूत आहेत. ते कृतकृत्य अशा पुण्यात्म्याला त्या विमानामध्ये बसवतात आणि स्वर्ग लोकामध्ये घेऊन जातात. मग तो पुण्यात्मा उत्तम असा दिव्य देह धारण करून, निर्मळ वस्त्र, फुलांच्या माळा लिहून, सोन्याचे रत्न आणि अलंकार घालून, दान केलेल्या पुण्याच्या प्रभावामुळे देवांनी केलेली स्तुती स्वीकारत स्वर्गामध्ये जातो. इति श्री गरुड पुराणे सारोद्वारे म्रियमाण कृत्य निरूपण नाम नवमोध्याय आहे. अशा प्रकारे नववा अध्याय संपलेला आहे. या अध्यायाच्या शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं, देहत्यागाचा जो हा विधी भगवंतांनी सांगितलेला आहे त्या विधीप्रमाणे मरणोत्तर माणसाच्या मुखामध्ये तुळशीचं पान किंवा तुळशीच्या मंजुळा किंवा विष्णू भगवान श्री विष्णूंच्या चरणांचं अमृत पाजावं, गंगोदक पाजावं, जेणेकरून तो पापी जरी आत्मा असेल तरी तो उद्धरून जाईल, असं स्वतः श्री भगवान श्री विष्णूंनी या अध्यायामध्ये गरुडाला सांगितलेलं आहे. या अध्यायाला सर्वांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुराण कथा हे आपलं चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. आपण सर्व 18 पुराणांची माहिती या चॅनलवरती घेणार आहोत. रामकृष्ण हरी. आदेश.